कैकाडी समाजाला यशवंतराव घरकुल योजनेचा लाभ द्या. घनसावंगी तालुक्यातील कैकाडी समाजाला यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजनेअंतर्गत लाभ तसेच क्षेत्रीय बंधन उठवून एससी प्रवर्गाच्या सवलती देण्याची मागणी अखिल भारतीय कैकाडी महासंघाच्या वतीनं तहसीलदार योगिता खटावकर यांना निवेदनातून करण्यात आली आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजनेअंतर्गत जालना जिल्ह्यात सुमारे ५,५१० घरकुल मंजूर करण्यात आले. मात्र सदर योजनेअंतर्गत भटक्या विमुक्त समाजातील बंजारा, वंजारी, धनगर या समाजास जास्त प्राधान्य देण्यात आलेलं आहे. याउलट याच कॅटेगरीतील अतिशय उपेक्षित, वंचित, दुर्लक्षित असलेल्या कैकाडी समाजाला यामध्ये विशेष स्थान देण्यात आलेलं नाही. तसेच कैकाडी समाजावरील लादलेले क्षेत्रीय बंधन उठवून पूर्ण कैकाडी समाजाला एससी प्रवर्गाच्या सवलती देण्यात याव्यात. घनसावंगी तालुक्यातील प्रत्येक खेड्यागावातून कैकाडी समाजातील किमान 4 लाभार्थ्यांचा सदरील योजनेत समावेश करून घरकुलाचा लाभ द्यावा. मागणी मान्य न झाल्यास अखिल भारतीय कैकाडी महासंघाच्या वतीनं संपूर्ण जिल्हाभरात तसेच घनसावंगीमध्ये उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता दिलेल्या निवेदनातून देण्यात आलेला आहे आणि याची संपूर्ण जबाबदारी शासनावर असेल असंही म्हटलंय. निवेदनावर संघटनेचे मराठवाडा युवा कार्याध्यक्ष तुळशीराम निवृत्ती जाधव, सनी कैलास पवार, सुभाष मामा जाधव, अक्षय बोरसे, कार्तिक जाधव, अजय जाधव, ज्ञानेश्वर कैलास पवार, कृष्णा भीमराव जाधव, अक्षय उत्तम जाधव यांच्या स्वाक्षरी आहे.